नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलं आहे. मात्र आता झी मराठीच्या मालिकांचा दर्जा दिवसेंदिवस ढासळत चालला आहे. यातील एक मालिका म्हणजे लक्ष्मी निवास. या मालिकेत दाखवण्यात येणारे ट्विस्ट, पात्र या सगळ्यामुळे मालिका आता दिवसेंदिवस रटाळ आणि निरर्थक होत चालली आहे. यात नुकत्याच दाखवण्यात आलेल्या प्रोमोवरून प्रेक्षकांना हसू की रडू असं झालं आहे आणि प्रेक्षकांनी लेखकाला शिव्या देखील दिल्या आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. नुकताच प्रोमो समोर आला आहे. सिंचना घरी येताच या घराचे दोन भाग करण्याची मागणी करते. झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये सिंचना सगळ्यांना सांगते की मी ह्या घरात जर राहिले तर या लोकांना माझा त्रास होईल, त्यापेक्षा या घराचे दोन भाग करा. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. शेवटी एक मोठी दोरी घेऊन घराचे दोन भाग करायला जातात, पण हरीश सिंचनाला थांबवतो. हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी भन्नाट कमेंट केल्या आहे, तर काही नेटकरी रागवले देखील आहे. सगळ्यात आधी ते घर त्यांचं नाहीये, त्यावरून मालिकेचा लेखक ट्रोल होत आहे. एकाने लिहिलंय, भाड्याच्या घराचे दोन भाग, त्यापेक्षा स्वतःच्या दुसऱ्या भाड्याच्या घरात राहायला जायचं तर एकमेकांना आपटत बसत आहेत, नुसता मूर्खाचा बाजार. दुसऱ्याने लिहिलं, घराचे वाटे करायला घर स्वतःच लागतं. आणखी एकाने लिहिलं, स्वयंपाक जमतो का करायला, निघाली वेगळी राहायला. या मालिकेकडून खूप अपेक्षा होत्या, पण आता खूप लवकर संपवा असं म्हणण्याची वेळ आणू नका. एकाने लिहिलं, एड्याचा बाजार केलाय, हे कथानक आता शहाणा एकही उरला नाही यात. दुसऱ्याने लिहिलं, खरं तर हरीश आणि सत्याला हाकलून स्वतःच स्वतःचा संसार थाटायला लावलं पाहिजे. आई बापाच्या जीवावर किती दिवस. या ट्विस्टमुळे ही मालिका सध्या प्रचंड ट्रोल होत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.